नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तळणी जिल्हा परिषद शाळेतील मार्च 1991 ला दहावी उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीने शाळेत माजी विद्यार्थी व शिक्षक स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच गौतम सदावर्ते, उपसरपंच विश्वनाथ सिंग चंदेल, सहशिक्षक श्री पंदेसर यांच्यासह 50 माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. तब्बल 33 वर्षानंतर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी राजमाता जिजाऊसाहेब आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. सरपंच गौतम सदावर्ते यांचे स्वागत श्री संजय शिलवंत तर उपसरपंच विश्वनाथ सिंग चंदेल यांचे स्वागत डॉक्टर गिरधरसिंग चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या वतीने सहशिक्षक श्री पंदेसर यांचा सत्कार करून शाळेला भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच निधन पावलेल्या वर्गमित्रांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर किशनसिंग गहलोत यांनी करून कार्यक्रमाचे आयोजन करण्यामागची भूमिका स्पष्ट केली. यावेळी विविध पदावर काम करणाऱ्या मान्यवर माजी विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच गौतम सदावर्ते म्हणाले की, माजी विद्यार्थी मेळावा ही संकल्पना शाळेच्या विकासासाठी गरजेची असून आपण शाळेच्या विकासासाठी योगदान द्यावे. तर उपसरपंच विश्वनाथ सिंग चंदेल यांनी शाळेच्या समस्या सोडवण्यासाठी या मेळाव्याचा उपयोग होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. अध्यक्ष श्री पंदेसर यांनी शाळेच्या समस्यांचा आढावा घेत माजी विद्यार्थी आणि शाळेच्या वतीने एकत्रित येऊन विद्यार्थ्यांचा विकास साधता येईल असे सांगितले. यानंतर दुसऱ्या सत्रात शाळा फेरी आणि परिचय सत्राचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रत्येकाने आपल्या 33 वर्षातील अडचणी आणि वाटचालीविषयी माहिती दिली. यावेळी एक माजी विद्यार्थी व शाळा विकास समितीची स्थापना करून शाळेसाठी एका सुसज्ज ग्रंथालयाची उभारणी, स्वच्छतागृह व शुद्ध पाण्याचा पुरवठा यावर मदत करण्याचे ठरले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुरेश काकडे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक किशनसिंह गहलोत यांनी केले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्ता महाराज पवार, संजय शिलवंत, रामदास सरकटे, डॉक्टर गिरधारी चव्हाण, विठ्ठल देशमुख, विष्णू सरकटे, सुरेश काकडे, माधुरी जोशी, यमुनाताई चव्हाण, उद्धवराव काळे, गजानन घोडे, लिंबाजी आढे, शकुंतला डोईफोडे यांनी सहकार्य केले. यावेळी 40 विद्यार्थी तर 10 विद्यार्थिनींनी उपस्थित होते. शेवटी सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.